नमस्कार मुलांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वीच्या पुस्तकातील 11 नंबरचा धडा इंधन बचत याबाबत आपण अभ्यास करणार आहोत. आधी आपण हा धडा समजून घेऊ, नंतर स्वाध्याय म्हणजे प्रश्न उत्तरेही पाहू. मुलांनो, या पाठामध्ये दिनू आणि फातिमा, इथे बघा तुम्हाला एक चित्र दिसत आहे, मुलगा व एक मुलगी दिसत आहे. यात मुलाचं नाव आहे दिनू आणि मुलीचं नाव आहे फातिमा. ते दोघेही एकमेकांचे बेस्ट फ्रेंड आहेत. तर यामध्ये त्या दोघांमध्ये इंधन बचतची एक संवाद सुरू झालेला आहे. इंधन बचत कशी करायची हे आपल्याला या पाठातून समजणार आहे. चला तर मग सुरू करूया. दिनूची आई आजारी होती. तो स्वयंपाकघरामध्ये आईसाठी चहा करत होता. दारावरची बेल वाजली. त्याने दरवाजे उघडले तर समोर त्याची वर्गमैत्रीण फातिमा उभी होती. त्याने तिला घरात बोलवले. तर मुलांनो, इथे आपल्याला दिसत आहे की दिनूची आई आजारी आहे आणि दिनू आईसाठी चहा बनवत आहे. तेवढ्यात त्याची वर्गमैत्रीण आली आहे. मुलांनो, इथे दिनू आणि फातिमामध्ये संवाद सुरू झाला आहे. दिनू म्हणतो, फातिमा ये बस. फातिमा म्हणते, दिनू तू काय करतोयस? दिनू म्हणतो, आईसाठी चहा करतोय, तुझ्यासाठीही करू का? फातिमा म्हणते हसत हसत, नको, मी चहा घेत नाही. काय रे, एक कप चहासाठी एवढं मोठं पातेलं? दिनू म्हणतो, काय बिघडलं? फातिमा म्हणते, अरे छोटं पातेलं घेतलं असतंस तर पाणी लवकर उकळलं असतं. दिनू म्हणतो, हे माझ्या लक्षातच आलं नाही. फातिमा म्हणते, अरे छोट्या पातेल्यामुळे चहा लवकर झाला असता आणि हो, इंधनाचीही म्हणजे गॅसची बचत झाली असती, समजलं? दिनू म्हणतो, समजलं समजलं आणि लक्षातही आलं. दिनूने चहा कपात ओतला आणि आईसाठी नेऊन दिला.
मुलांनो, अतिशय छोटासा दिनू आणि त्याची मैत्रीण फातिमा या दोघांच्या संवादामुळे आपण खूप काही शिकून जातो. चला तर मग आपण या धड्यांचे क्वेश्चन आन्सर बघू. स्वाध्याय प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. हा संवाद कोठे झाला? उत्तर, हा संवाद दिनूच्या घरी स्वयंपाकघरात झाला. आ. संवादात किती पात्रे आहेत? उत्तर, या संवादामध्ये 2 पात्रे आहेत. ई. दिनूला कशाचे महत्त्व पटले? उत्तर, दिनूला इंधन बचतीचे महत्त्व पटले. प्रश्न 2, खालील चित्रे पहा, त्या खालील वाक्य वाचा, इंधन बचतीचे आणखीन मार्ग सांगा. तर इथे बघा, खाली चित्र दिलेले आहे इंधन बचतीचे काही मार्गही दिलेले आहेत, ते वाचायचे आहे आणि आपल्याला उपयोगात देखील आणायचे आहे. 1 नंबरचं चित्र बघा, पाणी तापवताना पातेल्यावरती झाकण ठेवा. तर इथे पहिल्या चित्रामध्ये गॅस चालू आहे व वरती पातेलही ठेवलेलं आहे, पण ह्याच्यावरती झाकण ठेवलेलं नाही आहे. तर आपल्याला पाणी तापवताना त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे, म्हणजे पाणी लवकर तापते. कोणतेही अन्न शिजवताना झाकण ठेवायचे, जेणेकरून अन्न लवकर शिजेल व गॅसची बचतही होते. पुढच्या चित्रामध्ये पहा, सायकलवरून प्रवास करा. तर इथे बघा, एक मुलगी सायकलवरून प्रवास करत आहे. अशा पद्धतीने सायकलवरून प्रवास करायचा आहे, जेणेकरून पेट्रोलची बचत होते. पुढचं चित्र पाहूयात, बसने रेल्वेने प्रवास करा. इथे सुद्धा बसने आणि रेल्वेने प्रवास केल्यामुळे पेट्रोलची बचत होते. तसेच पुढे आहे सौर ऊर्जेचा वापर करा. सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात इंधन बचत होते. आता आपल्याला आपल्या मनाने इंधन बचतीचे मार्ग सांगायचे आहेत. इथे मी माझ्या पद्धतीने सांगितलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनेही सांगू शकता. त्याच्यामध्ये पहिला आहे, आपण इंधन वाचवाल तर पर्यावरणही स्वच्छ राहतं. 2, अनावश्यक गाडी बंद ठेवावी. 3, पायी चालणं किंवा सायकलचा वापर आरोग्यासाठी खूप चांगला असतो.
4. इंधन बचत केल्यामुळे पैशाचीही बचत होते. 5. स्वयंपाकघरामध्ये प्रेशर कुकरचा वापर करा. तर मुलांनी, तुम्हाला हा धडा समजला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.